नमस्कार, मी डॉक्टर वर्षा. नेहमी आळस कंटाळा येतोय, अशक्तपणा वाटतोय किंवा थोडंसं काम केलं तरी खूप थकल्यासारखं वाटते, असं जर तुम्हाला वाटत असेल त्यावर रामबाण उपाय म्हणून आपण खारीक आपल्या आहारामध्ये घेऊ शकता. भरपूर विटॅमिन्सयुक्त अशी ही खारीक, याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं इन्स्टंट एनर्जी बूस्टर म्हणून हे काम करतं आणि पटकन अशक्तपणा कमी झाल्यासारखं वाटतो. त्याचबरोबर प्रोटीन्सचं प्रमाण चांगलं आहे, भरपूर प्रमाणात खनिजे आहेत आणि याच्यामध्ये नॅचरल शुगर असल्यामुळं आपल्याला पटकन एनर्जी आल्यासारखं वाटतं, अशक्तपणा थकवा पटकन कमी होतो. अशी ही सर्व गुणसंपन्न अशी खारीक आपण चावूनही खाऊ शकता किंवा खारकेची पूड बनवून रोज आपण एक कप दुधामध्ये एक चमचा ही पूड जर घेतली तर नक्कीच एनर्जी बूस्टर म्हणून काम करते. अशक्तपणा, थकवा किंवा आयर्नची कमी आहे ते पूर्ण होण्यासाठी ह्याची मदत होऊ शकते. शरीर मजबूत होते, त्याच्यामुळे नक्कीच अशी ही गुणकारी खारीक आपल्या आहारामध्ये आपण दररोज घेतली पाहिजे. Thank you.